नमस्कार, मी prasad shivaji joshi. कहाणी आहे अशा एका नेत्याची की ज्यांना नियतीने खूप मोठी संधी दिली होती, लाखो करोडोंच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्याची, त्यांचा भाग्यविधाता बनण्याची. असे नेते म्हणजे ज्येष्ठ नेते sharad pawar साहेब. तब्बल सत्तावन्न वर्ष ते राज्य विधिमंडळाशी संबंधित आहेत. म्हणजे एकोणीसशे सदुसष्ट साली पहिल्यांदा ते आमदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे अठ्याहत्तर साली त्यांनी महाराष्ट्रातला सर्वात तरुण मुख्यमंत्री म्हणून शपथ ग्रहण केली. त्यानंतर दोन वेळेस त्यांनी पुन्हा शपथ घेतली. केंद्रात संरक्षण मंत्री आणि कृषी मंत्री असा खूप मोठा राजकीय प्रवास त्यांचा राहिलेला आहे. त्यांच्यामधील नेतृत्व गुण ओळखले महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी. राजकारणात काम करणाऱ्या प्रत्येकाच्या आयुष्यात असं पारखी भेटतो असं नाही. आपल्यातील नेतृत्व गुण ओळखून त्या क्षमतेचं बनवणं, संधी उपलब्ध करून देणं प्रत्येकाच्या भाग्यात नशिबात नसतं. यशवंतराव चव्हाण यांनी त्यांना मोठी संधी दिली. त्यांचा राजकीय प्रवास आपण जर बघितला तर एक वेळ अशी होती की महाराष्ट्रात त्यांच्याशिवाय दुसरा कोणाचाही शब्द चालत नव्हता. पवार साहेब म्हणतील मग ते सत्ताधारीमध्ये असो की विरोधी पक्षामध्ये असो, शरद पवारांचा शब्द अंतिम. इतकं त्यांचं मोठं प्रस्थ होतं. म्हणजे एवढी मोठी संधी त्यांना होती. मित्रांनो, एखाद्याच्या आयुष्यामध्ये जर सकारात्मक बदल घडवायचे असतील, समाजामध्ये सकारात्मक बदल घडवायचे असतील तर राजकीय व्यवस्थेतून हे अतिशय लवकर साध्य होतं. म्हणजे कदाचित हा विचार आजकाल आजच्या युगामध्ये अतिशय आदर्शवादी किंवा खूपच इम्प्रॅक्टिकल असा वाटेल, पण पूर्वी असं होतं की राजकारणामध्ये यायची येण्याची प्रेरणा कोणती असायची तर समाजामध्ये सकारात्मक बदल घडवायचे आणि वेगाने घडवायचे. पण एखादा आमदार, खासदार, मंत्री असे असेल तो धोरणात्मक निर्णय ठरू शकतो आणि त्याचा परिणाम खूप मोठ्या जनसमूहावर होतो आणि त्यामुळे हे अतिशय वेगानं समाजामध्ये सकारात्मक बदल घडवण्याचे एक साधन म्हणून या राजकीय व्यवस्थेकडे किंवा तिकडे बघितलं जायचं. यशवंतराव चव्हाण यांनी sharad pawar साहेबांना मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध केली. पहिल्यांदा आमदार झाले ते. त्यानंतर एकोणीसशे एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये ज्यावेळेस vasantdada patil यांचं सरकार होतं त्यावेळेस sharad pawar साहेबांनी सत्ताधारी पक्षातले आमदार फोडले आणि स्वतः एक वेगळा गट स्थापन करून राज्याचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. फोडाफोडीच्या राजकारणाला या राज्यामध्ये मोठी परंपरा आहे आणि खुद्द sharad pawar साहेबांनी सुरू केली. त्यासोबतच आणखीन एक आठवण करून द्यायची, या ज्या ज्यांना असं वाटतं की संविधान विरोध काय, लोकशाहीची हत्या कशाला म्हणतात, तर त्यांनी लक्षात घ्यावं की इंदिरा गांधी सत्तेवर असताना त्यांनी देशामध्ये जेवढे ज्या ज्या राज्यामध्ये विरोधी पक्ष सरकार आहेत ती सर्व सरकारे बरखास्त केली होती. त्याच्यात महाराष्ट्राचाही नंबर होता आणि त्यावेळेस मुख्यमंत्री होते खुद्द शरदचंद्र पवार साहेब. त्यामुळे जर कोणाला जर वाटतं की लोकशाहीची हत्या वगैरे काय, तर हे त्यांचं फार चांगलं उदाहरण. तर असा हा प्रवास राहिलाय. पुढे पवार साहेब खासदार झाले. त्यानंतर परत त्यांची त्यांनी काँग्रेसमध्ये राजीव गांधी यांच्या नेतृत्वाखाली परत घर वापसी केली काँग्रेसमध्ये. त्यानंतर केंद्रात त्यांना संरक्षण मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. परंतु एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांनी परत आपले विचार बदलले. त्यांना असं वाटलं की सोनिया गांधी या विदेशी मुलं महत्वाच्या आहेत, त्यामुळे त्या या देशाच्या पंतप्रधानपदी असता कामा नये असं म्हणून त्यांनी काँग्रेसमधून बाहेर पडले. त्यांच्यासोबत तारिक अनवर होते, पी एस संगमा होते. या तीन नेत्यांनी काँग्रेस बाहेर पडले आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नावाचा वेगळा स्थापन केला. निवडणुका झाल्या, निवडणुकीचे निकाल लागले, काँग्रेसचे सरकार सत्तेवर आलं आणि पुन्हा sharad pawar साहेबांनी काँग्रेस पक्षाशी जुळून घेतलं आणि त्यांची देशाच्या कृषी मंत्रीपदी निवड झाली. राज्यातील जनतेला खूप मोठा आनंद झाला की मराठी माणूस अतिशय तज्ञ असलेले sharad pawar साहेब देशाच्या कृषी मंत्रीपदी बसलेत आणि त्यामुळे याचा फायदा देशात तर होईलच, पण सर्वात जास्त फायदा महाराष्ट्र राज्याला होईल अशी सर्वांची अपेक्षा होती. ज्या नेत्यांनी म्हणजे शरद जोशी यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाला आवाज दिला, सर्व शेतकरी नेत्यांच्या खूप अपेक्षा होत्या की आता राज्यामध्ये काहीतरी चांगले बदल घडतील, पण असं झालं का? असं काहीही झालं नाही. झालं काय तर एकोणीसशे शहाऐंशी मध्ये या राज्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील साहेबराव करपे या शेतकऱ्याने अख्ख्या कुटुंबासह आपलं जीवनयात्रा संपवली. राज्यातील शेतकरी आत्महत्येची पहिली घटना समजली जाते आणि त्यानंतर हे चक्र थांबलेलं नाही. ज्या काळामध्ये म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार तीन sharad पवारांच्या राजकीय कारकिर्दीतील हा सर्वोच्च म्हणजे खूप मोठा पॉझिटिव्ह मोठा काळ होता की ज्याच्यामध्ये sharad पवारांचा अंतिम होता. या राज्यामध्ये दररोज सात शेतकरी आत्महत्या करत होते. दैनिक दिव्य मराठीतली ही बातमी आहे की या पी साईनाथ यांनी हा करून रिपोर्ट सादर केलेला आहे. दोन हजार चार आणि दोन चार आणि चार वर्षामध्ये सरासरी तीन हजार सहाशे पंच्याऐंशी आत्महत्या झाल्या आणि एकोणीसशे पंच्याण्णव पासून दोन हजार तेरा पर्यंत जर विचार केला तर या राज्यामध्ये साठ हजार सातशे पन्नास आत्महत्या झाल्या आणि शेतकरी आत्महत्याच्या बाबतीत महाराष्ट्र राज्य क्रमांक एक वर होतं. हे वास्तव अतिशय भयान आहे. आता आपण बघतो आहोत की आंदोलन होत आहेत, आंदोलनासमोर कसं जावं, आंदोलन करावं, विचार करतात. sharad pawar साहेब त्या बाबतीत अनेकदा मार्गदर्शन करत असतात. पण एक घटना आपल्या राज्यामध्ये घडली होती. sharad pawar साहेब मुख्यमंत्री होते. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली नागपूर येथे अधिवेशन चालू होतं. गोवारी समाजातले नागरिक त्यांच्या मागण्यासाठी अधिवेशनावर मोर्चा घेऊन धडकले. त्यांची अपेक्षा एवढीच होती की मुख्यमंत्र्यांनी, आदिवासी विकास मंत्र्यांनी आमच्या मोर्चाला सामोरं यावं आणि आमचं म्हणणं ऐकून घ्यावं, परंतु हे झालं नाही. प्रशासनाने या मोर्चाकडे साफ दुर्लक्ष केलं आणि याचा परिणाम काय झाला तर पोलिसांनी लाठीचार्ज केला, चेंगराचेंगरी झाली आणि एकशे चौदा गोवारी समाजाच्या नागरिकांचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला. त्याच्यात महिला आणि बालकांचा सुद्धा समावेश होता. अतिशय दुर्दैवी अशी घटना या राज्याच्या इतिहासात घडली. या घटनाक्रम सुद्धा आपण लक्षात घेतला पाहिजे. जातीय सलोख्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर नेहमी स्पष्ट बोलण्यासाठी प्रसिद्ध असलेले राज ठाकरे यांनी अतिशय स्पष्टपणे आपली भूमिका मांडली. त्यांनी असं सांगितलं की एकोणीसशे नव्याण्णव पासून म्हणजे ज्या दिवशीपासून या राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली त्या दिवशीपासून या राज्यामध्ये जातीय द्वेष वाढला.
वाद जो आला महाराष्ट्रामध्ये, जात होतीच असंख्य वर्ष, अनेक हजारो वर्ष जात आहे या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये. प्रत्येक जातीला, प्रत्येक जातीतल्या माणसाला आपापल्या जातीबद्दल अभिमान होता. नव्याण्णवला ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्म झाला, तो जन्म झाल्यानंतर दुसऱ्या जातीबद्दल द्वेष निर्माण करायला लावला. आमच्या मुलांची माथी भडकवली गेली.
इतिहास चुकीचा सांगितला गेला म्हणे. पवार साहेब सांगतायत म्हणे इतिहास चुकीचा सांगितला गेला. मला सांगा ते काय कुठच्या संघटना काढल्या.
त्यांच्या या विधान त्यांच्या विधानाला मोठा आधार होता. मोठा म्हणजे sharad pawar यांची जी विधानं आपण बघितली त्यांचं म्हणणं आपल्याला बऱ्याच अंशी पटतं. म्हणजे ज्यावेळेस छत्रपती शिवरायांच्या वंशजांना भारतीय जनता पक्षानं राज्यसभेवर पाठवलं त्यावेळेस पवार साहेबांचं असं वक्तव्य होतं, पूर्वी छत्रपती पेशव्यांची नेमणूक करायची, आता पेशवे छत्रपतींची नेमणूक करतायत. या विधानाचा रोख काय आणि त्यांना त्याच्यातून काय संदेश द्यायचा हे आपल्याला वेगळेपणे सांगायची गरज आहे. पुणेरी पगडीचा विषय, पुणेरी पगडी हा एक तिथला स्थानिक उत्पादन आहे आणि पुण्यातल्या जे जे वेगवेगळे कार्यक्रम होतात त्याच्यामध्ये ती वापरली जाते. म्हणजे तुम्ही आसाममध्ये गेलात तिथे वेगळी तुम्हाला टोपी दिसेल, राजस्थानमध्ये वेगळी, गुजरातमध्ये वेगळी दिसेल. तसं पुण्यामध्ये स्थानिक कार्यक्रमात पुणेरी पगडी वापरण्याचा प्रघात आहे, सर्वसाधारणपणे तो वापरला वापरले जाते पुणेरी पगडी. पण पवार साहेबांना याच्यामध्ये काय दिसलं माहित नाही, त्यांनी असं जाहीर केलं की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आता इथून पुढच्या कार्यक्रमात पुणेरी पगडी वापरली जाणार नाही. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे ज्यांनी आयुष्यात छत्रपती शिवरायांचा अभ्यास आणि त्यांच्यावरती लिखाणावरती केलं, त्यांच्याबद्दल पवार साहेबांचे काय मत आहेत हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. म्हणजे एकूण त्यांच्या या सगळ्या विधानांचा अर्थ लावला, हे सगळे डॉट जर आपण जोडले, पवार साहेबांचं वैचारिक दिशा कुठल्या दिशेला जाते याचा अर्थ आपल्या लक्षात येईल. सध्या काय परिस्थिती आहे राज्याची, तर मराठा समाज ओबीसी समाजामध्ये वाद आहे, ब्राह्मण समाजाविषयी मोठ्या प्रमाणात द्वेष चालतोच आहे. त्याच्यामध्ये एवढी मोठी वाढ झाली की एका माथे फिरून एका माथे की या राज्यातले ब्राह्मण आम्ही तीन मिनिटात संपू. या राज्यामध्ये तीन पक्षाचं सरकार आहे, मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे आहेत, उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार आहेत, भारतीय जनता पक्षाचे देवेंद्रजी फडणवीस आहेत. पण मुख्य रोष देवेंद्र फडणवीस यांच्यावर, कारण त्यांना माहिती आहे सगळ्यांना की ते ज्या जात समूहातून येतात तर त्याचं काहीच उपद्रव मूल्य नाही, त्याच्याकडून काही त्यांच्याकडनं काहीच प्रतिक्रिया येणार नाही, आणि म्हणून सॉफ्ट टार्गेट म्हणून या सगळ्यांकडून बघितलं जातं आणि देवेंद्र फडणवीस यांना आम्हाला राजकारणातून संपवायचंय इथपर्यंत भाषा बोलली जाते. या थराला पोचलाय महाराष्ट्रातली सामाजिक परिस्थिती. आणि म्हणून मला असं वाटतं की राजकीय पट जर पट जर बघितला पवार साहेबांचा, त्यांना मिळालेली नियतीची संधी खूप मोठी संधी, त्यांना काही करता आलं असतं या राज्यामध्ये, खूप मोठी भाग्यविधाते त्यांना बनता आलं असतं, पण त्यांनी ही संधी गमावली. आणि म्हणून आता या आयुष्याच्या उत्तरार्धात सुद्धा त्यांना मेहनत घ्यावी लागते. खरं पाहिलं तर त्यांनी योग्य वेळी उत्तराधिकारी म्हणून पुढचा प्रवास सुकर केला असता तर त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा सन्मान राहिला असता. त्यांना या वयामध्ये एवढे मोठे कष्ट घेण्याची आवश्यकता कदाचित पडली नसती, परंतु तरीही आता त्यांना घ्यावे लागतायत, जे प्रवास करावा लागतोय, बोलावे लागतंय, ते पाहता त्यांनी भाग्यविधाता बनण्याची संधी गमावली असंच आपल्याला म्हणता येईल. धन्यवाद.